नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडी रस्त्यावर. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते गजानन भाऊ लवटे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी घेतला पुढाकार. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे विशेष प्रतिनिधी संघप्रिय वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंजनगाव तालुका नेते गजानन भाऊ लवटे, महेंद्र भाऊ दिपटे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षाचे नेते व कार्यकर्ते अंजनगाव नवीन ब- बसस्टँड येथील जयस्तंभ चौकात काळी फीत हाताला बांधून रस्त्यावर उतरले. या प्रसंगी आमचे प्रतिनिधी संघप्रिय वानखडे यांनी आंदोलकांची मते जाणून घेतली. तो प्रसंग.
ज्या व्यथा, आमच्या ज्या व्यथा आहेत त्या ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आणि आम्ही जे आंदोलन आज करणार होतो, आम्हाला जे पक्षाचे आदेश आले होते त्या आदेशाला सुप्रीम कोर्टाने आम्हाला बंदी दिली, तरी आम्ही इथे अंजनगाव दर्यापूर मतदारसंघात काळ्या फिती लावून आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत आणि बलात्काऱ्यांना जर फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही सर्वोच्च न्यायालयाचं ऐकू नये आणि तीव्र आंदोलन करू.
अरे एक पेला भी रुको भाई, मैं घर से आता लगे तो हाँ थोड़ा सा गजबो.
आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचा आदेश म्हणून आजचं आजचा जो बंद होता आम्ही तो मागे घेतला आणि त्यानंतर जर अशाच घटना होत राहिल्या तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
जे महाराष्ट्र सरकार जे चालवत आहे, यांनी महिलेला योजना दिली ठीक आहे, पण तुम्ही महिलांना एक सुरक्षितता योजना सुरू केली तर बरं होईल. आज महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुली, शाळेतील मुली ज्या सहा वर्षाच्या आहेत त्यांना काही कळत नाही, आज त्यांच्यावर बलात्कार होत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबवण्यासाठी हा आमचा निषेध आहे आणि बलात्कारांना शिक्षा मिळाली पाहिजे. ज्या प्रकारे न्यायालयाने ह्या आमच्या याला आंदोलनाला बंदी दिली, त्याचप्रमाणे फाशीची शिक्षा ही एका दिवसातच झाली पाहिजे. महाविकास आघाडीचा बलात्कारांना शिक्षा, बलात्कारांना शिक्षा.
पूर्णपणे जी घटना घडली याचा पूर्ण जबाबदार राज्य सरकार आहे आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या घटनेचा निषेध करून राजीनामा द्यावा. आम्ही अंजनगाव तालुका शिवसेना व शहराच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो.
गद्दार सरकारचा, महिला विरोधी सरकारचा.